हा जो काही विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी अवघं होणार नाही हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं मदत केली म्हणून खरोगा साहेब आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड करण्याचं काम केलं छोट्या माणसापासून तो मोठ्या माणसापर्यंत तरुण असतील ज्येष्ठ असतील वैव्द असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली तर मीच विधानसभेचा उमेदवार या भावनेतून प्रत्येक मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने कोणाचा नातेवाईक असेल कोणाचा मित्र असेल कोणाचे वेगळ्या प्रकारचे संबंध असेल असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माझ्या अर्थाने हा मोठा विजय झाला आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि किती कदाचित मला असं धन्यवाद दिले तरी कमी पडतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने कराल कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता अपेक्षा न करता किंवा करगेले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल मग मी लोकापर्यंत जाईल अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परिणी फिरण्याचं काम केलं आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळण्याचं काम झालं महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील मी आता कोणाचं नाव घेवा असा माझ्याकडं प्रश्न निर्माण झाला कदाचित चुकून हुकून जर कदाचित या नाव राहिलं ना तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही ना महायुती असून घटक पक्षाचे जे काही प्रमुख नेते असतील यांनी सगळ्यांनीच सहकार्य करण्याचं काम केलं विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वासार्था खात्री होती करावरी मतदारसंघामधून करलेले विजय होतील या भावनेतूनच मला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदापासून एकोणीसपर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिली सहकार्य केलं आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि त्यांच्यामुळे पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे आहे म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो राज्यात देखील माहिती सरकारी संधी मग आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील राज्याचे असतील देशाचे असतील ते निर्णय घेतील पण मला वाटतं त्याचं कारण असं आहे आता निवडणूक